घ्या ना कांदे पोहे घ्या. हो, वसुनीच बनवले आहेत. तुम्हाला सांगू का, आमची वसू म्हणजे ना अगदी सर्वगुण संपन्न आहे बघा. अहो, दुकानाकडेही तीच लक्ष देते, घरात पण तीच पाहते आणि आमचं सर्वांचं पण खूप प्रेमाने करते बघा. हो, आम्हाला तुमचा मुलगा पसंत आहे. आता तुम्हीच ठरवा, एखादी तारीख पाहून या दोघांचं लग्न करून देऊया. म्हणजे कसं, या दोघांच्या डोक्यावर अक्षदा पडल्या की आपण मोकळी, हो की नाही? वसू बाहेर गेली. बनीला सोडवायला. अहो, बनी म्हणजे माझा नातू, वसूचा मुलगा. तुम्हाला आधी कल्पना दिलीच होती ना? हो, माझा नातू. तुम्हाला सांगू का, वसू म्हणजे ना माझी सून आहे, पण मला अगदी मुलीसारखी आहे बघा. नाही तो, अहो नाही आहे माझा मुलगा, म्हणजे घटस्फोट झालाय. म्हणजे घटस्फोट झाला म्हणजे तुम्ही लगेच वसूला नाही म्हणून सांगताय? तुम्हाला ती आवडत होती ना? म्हणजे विधवा चालते, घटस्फोटित नकोय. अहो, जो घटस्फोट झालाय ना त्यात माझ्या वसूची काहीही चूक नाही. आमचाच मुलगा नालायक निघाला. या तुम्ही आता. तुम्हाला काय वाटतं, मी जरी वसूची सासू असले ना, पण आई बनून तिच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. आणि मी तुम्हाला शब्द देते, वसूचा पुनर्विवाह नक्की होणार आणि तो मी करणार. या तुम्ही आता.